शहर मध्यमधून देखील आपलेच पुतणे देवेंद्र कोठे हे निवडून आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा वगैरे काय दिल्या आहेत का?
हो, दिले दिले त्यांना. तर निवडून आलाय त्याने.
त्यांची भेट वगैरे झाली आहे
हो, त्यांची भेट झाली. आम्ही एकाच घरात राहतो, त्यामुळे तो काही विषय नाही आहे. त्यांनी त्याला यश मिळालं, त्याच्यात माझा आनंदच आहे. मी त्याचा शेवटी त्याच्या वडील नसल्यामुळे त्याच्या पूर्ण पालकत्व मीच आहे, पालक म्हणून मीच आहे. त्यामुळे मला त्याच्या विजयामध्ये मला आनंद आहे. आणि मी त्याला सुरुवातीला सुद्धा सांगितलं, तो तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या आधीसुद्धा सांगितलं की त्याचा निर्णय घ्यायचा त्याला अधिकार आहे. इव्हन प्रथमेशला सुद्धा त्याचा काही निर्णय घ्यायचा असेल तर ते त्याला अधिकार आहेत. हे मी ह्याच्या आधीसुद्धा स्पष्ट केलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. शहर मध्यमधून देखील आपलेच पुतणे देवेंद्र कोठे हे निवडून आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा वगैरे काय दिल्या आहेत का?
हो, दिले दिले त्यांना. तर निवडून आलाय त्याने.
त्यांची भेट वगैरे झाली आहे
हो, त्यांची भेट झाली. आम्ही एकाच घरात राहतो, त्यामुळे तो काही विषय नाही आहे. त्यांनी त्याला यश मिळालं, त्याच्यात माझा आनंदच आहे. मी त्याचा शेवटी त्याच्या वडील नसल्यामुळे त्याच्या पूर्ण पालकत्व मीच आहे, पालक म्हणून मीच आहे. त्यामुळे मला त्याच्या विजयामध्ये मला आनंद आहे. आणि मी त्याला सुरुवातीला सुद्धा सांगितलं, तो तुम्हाला माहिती आहे की ह्याच्या आधीसुद्धा सांगितलं की त्याचा निर्णय घ्यायचा त्याला अधिकार आहे. इव्हन प्रथमेशला सुद्धा त्याचा काही निर्णय घ्यायचा असेल तर ते त्याला अधिकार आहेत. हे मी ह्याच्या आधीसुद्धा स्पष्ट केलेलं आहे.
ठीक आहे.